बेसिक मॅथ व स्टडी पॉईंटमध्ये पुन्हा तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर बघा, आज आपल्याला टक्केवारीचे गणित बघायचे, खूप सोप्या पद्धतीने सॉल्व या ठिकाणी करायचे. तर बघा, मॅथ असे की 18,000चे 15%चे 5% घ्यायचे. बघा, आपल्याला बऱ्याच वेळेस टक्केवारी खूप हार्ड वाटतं, पण खूप इझी. बघू शकता तुम्ही आता कसं सॉल्व करायचे. बघा, फर्स्टली घ्यायचे आपल्याला 18,000. आता मी तुम्हाला शॉर्टच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की टक्केवारीला काय करायचं आहे, तर 15ला आहे ना ते 100ने त्याला मात्र डिवाइड करायचे. त्याचबरोबर आता बघा, 15% प्लस 5% म्हणजे काय करायचं बघा, पर्सेंटेजचा मिनिंगच असतो की डिवायडेड बाय 100. तर आता बघा, या ठिकाणी याचा आन्सर किती येतं, हे 2 0, हे 2 0, हे झाले कॅन्सल. त्यानंतर हा एक शून्य कॅन्सल झाला आणि त्याचबरोबर इकडला देखील एक शून्य कॅन्सल झाला. बघा, 5 1चा 5, 5 2चा 10. बघा, आता पुढची स्टेप आपल्याला काय भेटली, 100, sorry, 80 multiply by 50 multiply by 1 half म्हणजे 1/2. आता बघा, 2 1चा 2, 2 9चा 18, म्हणजे या ठिकाणी आपल्याला येणार आहे 9 मल्टिप्लाय बाय 15, 9 गुणिले 15 म्हणजे 135. बघा, 18,000च्या 15%चे 5% आपल्याला या ठिकाणी किती मिळेल रे, 135 मिळेल. तर बघा, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपलं मॅथ अत्यंत सोपी. बघा, एकदम छोट्या छोट्या ट्रिक्स आणि मोठ्यातली मोठे मॅथ कसं सॉल्व्ह करायचे आपल्या चॅनलवरती समजणार आहे. तरी पण चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.